आणि या पाण्याची एवढी खासियत भारी आहे की जॉंग भिजत नाही त्याच्यात, फक्त अंग भिजतो, जॉंग सुकी नाही बघा.
<laughs> सुकीच आहे. नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आणि आता आम्ही निघालोय म्हणजे अनप्लॅन्ड राईडला. म्हणजे हा आमचा प्लॅन नव्हता आणि आता हा लगेच प्लॅन झाला, लगेच फटाफट आता आम्ही निघतोय. हेल्मेट आम्ही सगळे रेडी आहो आणि दोघं जण अजून तिकडे आहेत, त्यांना पण घेऊन जातो. तर आमचे हितेश पवार आलेत, यांना पण आपल्याला घेऊन जायचं आहे.
चला
आम्ही आता निघतोय फटाफट. खाली जातो, आमच्या बाईक खाली लागलेल्या आहेत.
भर उन्हात आम्ही चाललोय.
भर उन्हात चाललो आम्ही लेकला, भर पावसात.
भर उन्हात भर पाऊस त्याच्यामध्ये.
तर चला, मस्तपैकी मुमर घेतलेला आहे. तर फायनली आता पोहोचलो आपण गाडीच्या इथं मित्रांनो, आणि गाडी एकदम घाण झालेली आहे. तर लगेच फटाफट पुसतो आणि आपण निघूया. मित्रांनो, आपल्या दोन गाड्या रेडी झालेल्या आहेत. स्प्लेंडर
हेल्मेट चोरून आणलाय, ब्लॉग बघितला सांग तर काय बोलू नको.
चोरून आणलाय.
हेल्मेट माझ्याकडे होता, तुझा होता तसं रिटर्न ठेवतो मी नेऊन.
ओके, चला मित्रांनो, रेडी झालोय. सपाक झुपूक मध्ये आता निघूया इथून. चलो चला, पेट्रोल पंपावर आलो, पेट्रोल भरूया, पटकन निघूया मग लगेच. जाम लाईन आहे भाई, जाम लाईन आहे. चला चला लवकर चला, पुढे चला माऊली. चला मित्रांनो, असाच आनंद घेत राहा आमच्या व्हिडिओचा तुम्ही. चला फटाफट आम्ही आता निघतो फटाफट. मित्रांनो, आम्ही आता फायनली लोहापे डॅमच्या इथे पोहोचलेलो आहे. गावामधून आता थोडा आतमध्ये जायचं आम्हाला. तर आमचे अर्धे बाईकवाले पुढे आहेत. मित्रांनो, आम्ही आता फायनली पोहोचलेलो आहोत डॅमच्या इथे. बाईक्स आम्ही इथे पार्क केल्यात. आपला राईड कसं वाटलं इथून?
एकदम खतरनाक राईड होती, पूर्ण अंगाची मालिश झाली.
कथा कथा
रोड बघाल तर लडाखचा रस्ता वाटत होता.
नुसता धुरला धुरला.
एक आमचा गडी माझ्या पाठचा पडला तो का चालत आला.
लडाखची राईड
कधी पाडला
कसा वाटला रोड?
भारी वाटला, काय सांगू आता.
खतरनाक रोड होता, खतरनाक खतरनाक. पण आम्ही ज्या पहिल्या डॅमला आलेलो ते तो डॅम वेगळा होता आणि हा डॅम जरा वेगळा आहे. हा, आता हेल्मेट काढायला लागेल मला, आधीच गरम होतंय लय. तर फायनली कसा बसा पोचलो आम्ही या डॅमला. येत नाही ना आम्ही, रस्ता थोडा म्हणजे मॅपने आलो, तर तुम्ही मॅपचा यूज करा, पण विचारत विचारता जर आलेत तर. या साईडून आलो आम्ही आणि हा पूर्ण एवढा डॅम. इथे पोहायला वगैरे अलाउड आहे का नाही विचारावं लागेल पहिला आम्हाला, नंतरच आम्हाला याच्यामध्ये पाऊल टाकावं लागेल. ठीक आहे,
इथं पावलं तर काय नाही
जा तू पहिला बघ, डुबला तर आम्ही सगळ्यांना बोलू. आम्ही जर सांगतो पवायला नका येऊ.
तर प्रशांत आता तयार झालेला आहे पोहायला. आम्हाला तर पोहायलाच नाही, फक्त प्रशांतलाच पोहायला.
मी चालत
प्रशांत
मला पण येत नाही.
जाऊ शकतो पाण्या, पण माझी ती बुटन आणली मॅचिंग, नाही तर मी धावत गेलो असतो पाण्यात.
हे बाकी काय नाही ना, त्यांना विचार काकी ना मगूर फुगूर.
त्या प्रशांतचं लग्न नाही झालं अजून,
फुकट बॅनर लावायला पण भेटणार नाही.
पण पाणी एकदम थंड थंड वाटत नाहीये. तर फायनली प्रशांत रेडी झालेला आहे पाण्यामध्ये डुबकी मारायला.
बघ आता इथं एवढा असला ना बस झाला, पावलातच पाहू.
प्रशांत बाय.
आणि खाल्या पाडल्यात त्याच्या पाठी घालावर बघा.
कॅमेरा दिसत नाही भाई तू. प्रशांत भाई लय जास्तच पुढे गेलाय.
नदीला आहेत ना.
त्या खालच्या साईडला तिकडं.
पावसाळ्यात ठेवायचे, आता आटला ना त्याला.
अच्छा आटला म्हणून. मित्रांनो मी ज्या पहिले आलो ना, हा तर आज नाही, म्हणजे लय मोठा फरक आहे, 6 महिन्याचा फरक आहे.
आज आहे तो नोव्हेंबर होता ना, जून आहे, मग किती मोठा फरक आहे. आणि आज जून.
तर चला तुम्ही उतरा लगेच, मी पटापट येतो मग. तर चला मित्रांनो आता आम्ही एंटर होतोय पाण्यामध्ये.
तर मी चाललोय.
तर चला ये भाई, नंबर एक नंबर बघ, एवढं आहे तर तिकडे खड्डा आहे.
ए बाबा इकडे येऊ नका, इकडे
याला पण पावता नाही.
ये भाई.
नाही. पावता म्हणलाच येत नाही यार.
पोहण्यासारखं पाणी वाटत नाही मला.
पहिला मी लय पवळायचो, पण हा पाणी तसं नाही पावण्यासारखा. हा पाणी खेचतोय. हे बघा.
डोकं भिजवलं का तुम्ही?
हा तो काय भिजवला, मी अजून गेलोच कुठे खाली. तुम्हाला अशा ठिकाणी यायचं असलं तर पवाय नका येऊ, फोटो काढा आणि गप जावा. आज आम्ही रिस्क घेतलेले,
आम्ही आज रिस्क घेतलेले, मोठी रिस्क घेतले.
रिस्क घेतलेले मोठे खतरोचे खिलाडी आम्हाला ऑडिशन साठी पाठवते, पाठवायचे त्यांना.
खतरो के खिलाडी.
तिथं आहे खड्डा, मग इथं नाही ना. हा नाही ना इथं, इथं आहे हा खड्डा बोलतोय.
काय एवढा खड्डा आहे?
भाई मी तर येऊ नकोस.
हा बा बा
हा भाई खड्डा आहे भाई. भाग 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 भाई, एंडी भाग.
पळ, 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 पळ. बाय बचाव.
रेसिंग लगाव त्याला, जाऊ दे पहिला. भाई प्रशांत भाई गेलाय भाई. प्रशांत डेअरिंग बाज आहे, डेअरिंग बाज.
डेअरिंग बाज तो का लग्न होता.
काहीच नाही.
डेअरिंग बाज नाही, असा चालत गेला आणि तिथं उभा राहिला.
भाई बा इथे इथे हा रेसिंग लावू शकतो. सध्या आपल्याला तर पोहता येत नाही म्हणून आपण रिक्स ना रिक्स.
त्याला पावता नाही, त्यांनी घरात टपात गप्पा व्हा आणि असे ब्लॉग काढा. आता मला येतं म्हणतो मी एवढं आलोय, बघितलं.
हा म्हणून आम्ही एवढे आलोय.
राहू दे रे, राहू दे, तिकडे जाऊ नका.
आणि या पाण्याची एवढी खासियत भारी आहे की जॉंग भिजत नाही त्याच्यात, फक्त अंग भिजतो, जॉंग सुकी नाही बघा.
सुखीच आहे.
ही मजा घ्या. पावसाच्या अगोदरच बघा लोपे डॅम मध्ये आलो आम्ही.
आणि हे पूर्ण भरतात तिथपर्यंत, ते शेवटपर्यंत भरतं पूर्ण. ते काकी कपडे धुत त्याच्यावरती पण तिथपर्यंत भरताय.
आता आमच्यामध्ये फक्त गोव्याला पोहायला येतं, त्यांनी एक डुबकी मारली, डुबकी मारून आला लगेच तिकडे.
भाई मला पोहता येत नाही तरी पण मी पोहतोय म्हणजे बघ.
तर मित्रांनो, तुम्हाला इथे यायचं असेल ना तर मॅप लावूनच या, बिना मॅपचे आलात.
हा, आणि आले तरी पाण्यात पण मॅप लावणं काही कळत नाही कुठं जास्त डीप रोड खाली गेलाय. मॅप चालू ठेवायला लागेल तुम्हाला. या ह्याच्यात आले तर. नाव काय या ह्याच्या डॅमचा?
लॉप आहे.
लोहापे. हा, या डॅम मध्ये आले तर मॅप चालू ठेवा, म्हणजे मॅप चालू ठेवा, मग पोलिसांना लोकेशन भेटू शकते, तुम्ही खालतीच आहे.
आणि पाण्यामध्ये उतरले तरी पण मॅप चालूच ठेवा. अरे जास्त रिस्क घेऊ नका, मॅप हा चालूच ठेवा. आणि आम्ही पण मॅपवरच आलोय. तो आपल्याला बॅग मारतोय, बॅग दाखवतो, अशी उलटी उडी मारतोय, हा एकदम खतरनाक.
पाण्यातल्या पाण्यात.
एक नंबर भाई, एक नंबर. तर मित्रांनो, पावसाळ्यामध्ये तुम्ही या लोहापे डॅमला येऊ नका, कारण की पूर्ण भरती असते, वरपर्यंत भरलेलं असतं पाणी.
हा, भरती असते इथं.
हा,
तुम्हाला यायचं असलं तर असं डिसेंबर मध्ये, जानेवारी मध्ये तेव्हा भरती चालू असतात.
डिसेंबरमध्ये भरती झालं असते. हा,
आणि जून जुलै नंतर लयच भरती असतात, ती बेकार भरती असते.
त्यात तुम्ही नापासच होणार, पास होणार नाही.
नापासच होऊ शकता. हा. पास नाही होऊ शकत, किती काय करा.
हा, किती काय करा तुम्ही पास नाही होऊ शकत. आणि तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्हाला अनप्लॅन करा, म्हणजे असं नाही की प्लॅनच करून यायला पाहिजे. हा तुम्ही अनप्लॅन करू शकता. आणि आम्ही हा अनप्लॅन करून आलेलो. आणि तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच बघा मित्रांनो.
तिकडे लय खड्डा आहे. सांगता येत नाही कुठे गेलाय तो.
हा आला आर्चीचा पारशा साईर.
सैराट झालं जी, सैराट झालं जी. मी येतो बाबा, बघा मी सुरंग मारतो खालून आहे तिथं फोनच्या इथं बघा आता.
हा तुझे आता ये. जहर जहर. ओ bye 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 bye. एक नंबर, एक नंबर.
हॅलो बघा जवळ आलो.
अरे पास झालेला आहेस या परीक्षेमध्ये.
नाद केला आम्ही कुठं, नाद केला.
कुठं कसं वाटतं रोहित पाण्यामध्ये? फर्स्ट टाइम आलास ना या पाण्यामध्ये?
हा, एकदम भारी वाटतंय.
असं वाटतं उपवासाला बटाटे पाण्यात ठेवले ते उंबरले, जास्त उंबरली.
भाई किती लांब वाटते तू?
लय लांब एरिया, दुर्बीण लावायला लागेल. बघ कसला येतोय. असं वाटतं सायकल चालवते अपंगांची, अपंग सायकल.
हो कसला जर जर कतई जर. बघा मित्रांनो पाय माझे, बघा मित्रांनो पाय पोहतोय मी बघा, एका हातात कॅमेरा पकडला आणि पोहतोय. एक नंबर भाई. एक एक ग्रुपचा फोटो काढूया आपण मस्तपैकी. आता आलोय तर 2 3 स्टार्ट.
पोजी.
बोल.
मी गेलो तर भाई कॅमेरा पण जाईल.
अशी
मित्रांनो बघा आम्ही पाण्यामध्ये उतरलो आणि एवढं खोल आहे ना भाई, हे बघा, हे बघा एवढं खोल आहे.
लय खोले. एक उभी का मी ईश्वर सोडतो.
हे दाखव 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 भाई, भाई दाखव, हे दाखव. आणि किती तू पूर्ण खाली तरंगतोस का?
बहुत खुले बघा.
तरंगतोस, तरंगतो प्रशांत तरंगतोय आणि
हा बरोबर आहे. इथं जर आपण हा.
रंगते.
तू पण तरंगतोय भाई. तू एवढा लंबाडा असून तरी तरंगतोय भाई.
तर मित्रांनो, आता मस्तपैकी आमची मजा करून झालेली आहे पाण्यामध्ये आणि आता आम्ही निघतोय. समोर आता जांभळाचं झाड आहेत, हे बघा हे वरती. तिथं आता जांभूळ खायला जाऊ.
तिथं आम्ही जांभूल खायला, जांभूल पिकल्या झाडाखाली, जांभूल पिकल्या झाडाखाली त्याच्या लेपला नदी, त्या नदीत आम्ही बसलोय.
झाडाखाली नदी नदी आम्ही बसलो. बाई झेर झेर झेर
जांभूल पिकल्या झाडाखाली, जांभूल पिकला तर झाडावरच, पण खालती काय पिकलेलं?
झाडावर. हा बरोबर आहे, बरोबर आहे. पॉइंट आहे, पॉइंट आहे, पॉइंट आहे.
जांभूल पिकला खाली आणि ढोल वाजतो झाडावर.
मित्रांनो, आता मस्तपैकी आमची एन्जॉयमेंट झालेली आहे. आता आम्ही इथून आता रजा घेऊ, 4-5 फोटो काढतो आणि निघतो.
तिथपर्यंत कशी जातात?
तर मित्रांनो, इथे येण्यासाठी आहे ना तुम्हाला
ही इथे होत आता तिथपर्यंत
पवत नसतील जात यायला.
एक दिवस काफी झाला, एक दिवसासाठी येऊ शकता. आणि असं उन्हाळ्याच्या टायमालाच या तुम्ही, कारण की पावसाच्या टायमाला तुम्ही आलात ना तर हे पूर्ण भरलेलं असतं, त्यामुळे
वाटत राहतील का पाण्यात भरतील, एवढ्या होतील फुटतील.
हा काकी, इथून पूर्ण जातात पोरं पोहत पूर्ण.
तुम्हाला एन्जॉय करायला भेटणार नाही. सो तुम्ही आहे ना आलात तर फॅमिली पण येऊ शकता, असं काही नाही, म्हणजे फॅमिली लोक पण येतात.
आतमध्ये तर लयच खड्डा असेल.
त्या साईडला आहे ना, आम्ही त्या साईडला नाही गेलो, आम्ही त्या साईडला पूर्ण फॅमिली वगैरे आले आणि या साईडला पोरं पोरं या साईडला. तर आपल्या या व्लॉगला लाईक करा मित्रांनो, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर भावांनो, आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर टक्कन वाजा, आवाज आला टक्कन.
त्यांचं आला. चला मित्रांनो, आम्ही आता तुमची रजा घेतो आणि निघतो आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला, नाश्ता वगैरे करून. लवकर या, लवकर या. चला तर मित्रांनो, आता आम्ही पाण्याच्या बाहेर आलेलो आहे आणि आता इथून आम्ही निघतोय परतीच्या प्रवासाला.
झाडावरचा ताजा जांभूल, हा जांभूल आणि आमचा जांभूल तेव्हा कसं आहे. ए बोल भाजी रे, थांब तशा.
पकड आता एक सर्व येतील आरामात.
थांब थांब ना, उडी ना मारत.
उडी नको मारू, थांब. सॉरी, जांभूल पिकला झाडावर.
गाईज खाणे हवा.
तर फायनली मित्रांनो, आता आम्ही इथून परतीच्या प्रवासाला निघतोय. मस्तपैकी जांभळ्या वगैरे खाल्ली आहेत आणि आता निघतोय परतीच्या प्रवासाला. हे एवढीच मजा होती. हा एवढूसाच एक आमचा छोटासा व्लॉग होता. याच्यानंतर पण तुम्हाला एकदम मस्त मस्त ॲडव्हेंचर व्लॉग तुम्हाला मी लवकरच देईल. फक्त पाऊस पडू द्या, मग आपले व्लॉग असे धप्पाधप पडतील. एक नंबर,
एक नंबर गुरु.
एक नंबर गुलगुलीत. हा, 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 वर या, वर या. बकऱ्या, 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 बकऱ्या. हे, हा, यो, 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 यो. तुम्ही गुगलला आता तुम्ही काही सर्च करा, तुम्हाला लगेच गुगल सांगतोच, हे तर गोष्ट तुम्हाला माहितीच असेल. आणि तुम्ही लोहापे डॅम असं टाकलं, लोहापे लेक टाकलं ना तर तुम्हाला प्रॉपर हा रस्ता दाखवल.
Let's guys, आता return आहे, Return journey.
Let's go. <laughs> चला मित्रांनो. तर हे गाईज आमचे सबस्क्रायबर होते, त्यांनी आम्हाला ओळखलेला. हे बघा, आमचे पालघरपर्यंत सबस्क्रायबर आहे. तुम्ही पण आमच्या चॅनलला लवकरच सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि आपल्या व्हिडिओला शेअर करा. तर मित्रांनो, मी आता इथे नाश्ता करायला थांबलेलो आहे तब्बल अर्धा एक तासाने.
एक तासानंतर, एक तासानंतर न वॅक्स लावता केस उभी राहिले.
एक तासानंतर आम्ही <laughs> माळी मिसळ पाव व वडापावच्या इथे मस्त मिसळ पाव दाबून घेऊ.
तर मित्रांनो, आपले वडापाव आलेले आहेत, मस्त आपला नाश्ता आलेला आहे.
त्या मार्केटमध्ये वडापाव खा.
वडापाव अख्ख्या मार्केटमध्ये वडापाव तर मित्रांनो, आता मस्तपैकी नाश्ता आमचा झालेला आहे.
वडापाव.
नाश्ता कसा होता?
कडक नाश्ता आला ना मी बोलतोय.
खूप चांगला वडापाव तुम्ही दिलात दादा, खूप धन्यवाद. मस्त वडापाव होता.
धन्यवाद, thank you.
आणि मस्त वडापाव आणि चहा एक नंबर.
ओके, धन्यवाद.
खूप छान. हा कुठला रोड बोलला तुम्ही?
कवळ नाका, भिवंडी वाडा रोड.
भिवंडी वारा रोड, कवळ नाका, कवळ नाका भिवंडी वारा रोडला यांचं शॉप आहे.
कवळ नाका.
तर नक्की भेट द्या तुम्ही आलात तर तुम्ही ते रेस्ट करा. वडापाव एकदम चमचमीत.
धन्यवाद.
खूप छान. चला मित्रांनो, आता आम्ही निघतो फटाफट इथून. सध्या तर आम्ही कुठं स्टॉप घेणार नाही, आता डायरेक्ट आम्ही घरीच निघू. रेडी?
रेडी.
चला Go, going to the home.
चला गो.
<laughs> चला आपल्या पर्या काढा, स्प्लेंडर परी, शाईन परी.
फ्लायओव्हरचा व्हिडिओ बनतोय.
तर फायनली मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहे आमच्या खाली अमृतनगरला. आता आम्ही चाललोय घरी. तर मित्रांनो, आता फायनली आपण घरी पोहोचलेलो आहे सुखरूप. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, एक छोटीशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. असंच तुमचा सपोर्ट असू द्या. भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद. तर थोडा आता आम्ही इथं फोटोशूट करतोय.